विकासाचे प्रश्न नाही, विकासाच्या प्रश्नांचा उल्लेख फक्त वळसे पाटील यांनी आमच्याकडनं होतोय. समोर फक्त टीका, फक्त आणि फक्त टीका. काय तर म्हणे गद्दार, निष्ठा, स्वाभिमान. आणि कोण म्हणतं ही कसली टीका, निष्ठाच्या गोष्टी करतात ही मंडळी. त्यांचा सगळ्यांचा मोठ्या आपल्या मतदारसंघाचा खासदार आहे. आपल्याला आठवत, हा समोरचा खासदार सुरुवातीला मनसेमध्ये होता. मनसेकडनं आमच्या ओळखीनं शिवसेनेत आला. शिवसेनेमध्ये 2014ला माझा प्रचार प्रमुख होता. भाषण कशी करायचं, उद्धव साहेबांच्या समोर भाषण करत असताना, कारण उद्धव साहेब प्रमुख पाहुणे असायचे, भाषण करताना म्हणायचा, उद्धव साहेब तुम्हाला मानाचा मुजरा. त्यांना त्या महाराष्ट्र करून दिला. राष्ट्रवादीत आल्यानंतर ज्यावेळेला 2014च्या माझ्या प्रचारामध्ये भाजपची अतिशय चांगल्या पद्धतीनं स्तुती करायचा, त्यावेळेला त्याचे भाषण माझ्याकडे आहे. त्यावेळेला त्या भाषणामध्ये म्हणायचा की जेव्हा पवार साहेबांवर टीका करताना म्हणायचा की भाजपच्या सगळ्या नेत्यांना मला सांगायचं की पवार साहेब हे 2 आणि 2 4 नाही, 2 आणि 2 5 करणारे आहेत, ते भाजपला संपवल्याशिवाय राहणार नाहीत, अशा प्रकारची टीका करायची. आणि आज मला खेदाने सांगावं असं वाटतं, राजकारणाला राजकारणाचा जागी असतो, पण आता काय चाललंय, ज्या वेळेला ह्याच मैदानावर सभा होती पवार साहेबांची, पवार साहेबांनी घोषणा केली पाडा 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 म्हणून. त्या वेळेला या व्यासपीठावर उपस्थित असलेल्या सगळे या तालुक्यातले कार्यकर्ते रानटी प्राण्यासारखे शिट्ट्या काय वाजवत होते, टाळ्या काय वाजवत होते. अरे भल्या माणसांना मला सांगा, 35 वर्ष ह्या माणसांनी महाराष्ट्राची सेवा केली, आपल्या सगळ्यांची सेवा केली आणि तुम्हाला आनंद होतोय. काय नाही केलं वळसे पाटलांनी ह्या तालुक्यासाठी.
कशी खोटी, काही खोटे आरोप करायचे फक्त तुम्हाला निवडून यायचं म्हणून. आणि म्हणून मला आपल्याला सांगतो, आज ही निवडणूक तुमच्या आमच्या दृष्टीनं महत्वाची आहे. वळसे पाटील तर 7 वेळा निवडून आले. राजकारणामध्ये त्यांनी भरपूर काही डाव मिळवलाय, पण आज गरज आहे आपल्याला वळसे पाटलांची गरज आहे. या तालुक्याला, या मतदारसंघाला वळसे पाटलांची गरज आहे. एका बाजूला नगर जिल्ह्यामधले 4-5 आमदार, एक खासदार, सगळे ताकदवान पुढारी एका बाजूला आणि वळसे पाटील एका बाजूला आहे. पण काही झालं तरी आमच्या आंबेगाव शिरूर मतदारसंघातली जनता ह्या तालुक्यातलं पाणी नगरला जाऊ देणार नाही म्हणजे नाही. हे पाणी आमचं कुणाच्या बापाचं पाणी नाही. किती ताकद लावा, आमचं रक्त सांडलं तरी चालेल, पण पाणी जाऊ देणार नाही, ही मी तुम्हाला ग्वाही देतो. विकास कसा असतो? आता गेले 1.5 महिने आम्ही पाहतोय गावागावामध्ये खोटे नेरेटिव्ह त्यांनी सेट करायचे, त्यांनी अफवा बांधायच्या की शिवसैनिक काम करणार नाही. मला सुद्धा बरेचसे लोक फोन करतात, दादा ह्या राष्ट्रवादीवाल्यांनी आपलं काम नाही केलं, तुम्हाला पाडलं तर आम्ही त्यांचं काम नाही करणार. पण मी आपल्याला आवर्जून सांगतो, माझ्या सगळ्या सहकार्यांना मी या सभेच्या निमित्तानं जाहीर नम्र अभिवादन करतो. वळसे पाटील ज्या वेळेला अपघाताने आजारी पडले, त्यांचं ऑपरेशन झालं, त्यावेळेला मी स्वतः डोळ्यानं पाहिलं, त्यांचा जीव तळमळत होता. काही करून मतदारसंघामध्ये जायचंय. डॉक्टरला सांगत होते की आढळरावांच्या प्रचारासाठी जायचंय, परंतु ते शक्य नसल्यामुळं त्यांनी त्या ठिकाणी महेश लांडगेला बोलून त्यांना तिथे 1 तास उपदेश दिला की कसा प्रचार करायचा. चेतन तुपेला बोलवलं, अतुल बेनकेला बोलवलं, दिलीप मोहितेला बोलवलं, सगळ्या आमदारांना, सगळ्या तालुक्यातल्या आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना बोलवून त्या ठिकाणी त्या पद्धतीनं त्यांचे इन्स्ट्रक्शन देत होते की प्रचार कसा करायचा, कुठं करायचा, काय चाललंय. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, माझा पराभव झाला हरकत नाही, पण माझ्या दृष्टीने मला एक गोष्ट सगळ्यांना सांगायचं, माझ्या सगळ्या शिवसैनिकांना मी सांगत असतो, समजा माझा पराभव झाला, आपण वळसे पाटलांना मतदान नाही करायचं, मग करायचं कोणाला? करायचं कोणाला? धांगड धिंगा घालणाऱ्या ह्या गुंडांना मतदान करायचं का?